नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अगदी टॅब हातात मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर महाज्योतीमार्फत जे ऑनलाईन फॉर्म आहेत, महाज्योती मोफत टॅब योजना आहे, जे JEE NEET MHT CET यांचं प्रशिक्षण या टॅबवरती दिलं जातं आणि याचबरोबर दररोज 6 GB internet या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मिळत असतं. तर ही योजना खरीखुरी योजना आहे. महाज्योतीच्या अधिकृत पोर्टलवरती देखील तुम्हाला ही नोटीस पाहायला मिळेल. तर ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी आजचा हा व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून संपूर्ण तुमचे जे शंका आहे, डाऊट्स आहेत ते क्लिअर होणार आहे. तर महाज्योतीमार्फत जी योजना सुरू झालेली आहे तर याच्यामध्ये टॅब मिळतोच. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तर यावर्षीचे जे दहावीचे विद्यार्थी आहेत, म्हणजेच यावर्षी जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल अशाच विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. जर मागील वर्षी किंवा यापूर्वी जर तुम्ही दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु फॉर्ममध्ये ज्यावेळी निवड यादी घोषित केली जाते याच्यामध्ये मागील वर्षी असेल किंवा यापूर्वी ज्यांनी दहावी उत्तीर्ण केले आहेत अशा विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जातात. याचा प्रूफ पोर्टलवरती आहे. तुम्ही देखील यापूर्वीच्या मेरिट लिस्ट आणि अपात्र यादी पाहू शकता. अपात्र यादीमध्ये तसा शेरा देखील दिला जातो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहात ते प्रॉपर स्कॅन करा, कारण का मागील वर्षामध्ये विद्यार्थ्यांना 94-95 गुण होते, परंतु त्यांनी प्रॉपर स्कॅनिंग न केल्यामुळे त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते, त्यांना टॅबपासून वंचित राहावं लागलं होतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्रे म्हणजे जे विद्यार्थी OBC, VJA, NTB, NTC आणि SBC या कॅटेगरीतील आहेत यांनाच या महाज्योती मोफत टॅब योजनेचा लाभ घेता येतो. जर इतर कॅटेगरीतील विद्यार्थी जर फॉर्म भरत असतील तर फॉर्म सबमिट होईल, परंतु निवड यादीमध्ये मात्र तुमची निवड होणार नाही. तर दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की साधारणतः किती टॅबचं वाटप यामध्ये केलं जातं. तर मागील वर्षीपर्यंत दरवर्षी साधारणतः 7000 जे टॅब आहे तर यांचं वाटप दरवर्षी केलं जातं. साधारणतः 1 ते 2 महिन्यापर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस असते. जरी 31 मेपर्यंत जरी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस असली तरी याच्यामध्ये मुदतवाढ होण्याची शक्यता आहे, कारण का जरी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले असतील तरी 11वीची प्रवेश प्रक्रिया अद्याप सुरू झाली नाही आहे. महाज्योती टॅब योजनेसाठी आपण स्पेशल ग्रुप बनवत आहोत, तर हे ग्रुप तुम्ही जॉईन करा. तर या ग्रुपमध्ये तुम्हाला सगळी माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. 11वीची प्रवेश प्रक्रिया अद्याप सुरू झाली नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांकडे 11वी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतल्याची पावती किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट मिळत नाही आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी विचारत आहेत मी फॉर्म भरू का, तर आमच्याकडून स्पष्टपणे नाहीच सांगण्यात येत आहे, कारण का नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, जातीचा दाखला किंवा जे काही रिक्वायरमेंट डॉक्युमेंट आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे इयत्ता 11वी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतल्याचा पुरावा. तर तुम्हाला ही पावती अपलोड करावीच लागणार आहे.
जर तुम्ही एखादं डॉक्युमेंट अपलोड केलं नाही तर डायरेक्ट फॉर्म तुमचा रिजेक्ट होतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत अर्ज करणार आहे तर अशा विद्यार्थ्यांना एकच विनंती, सगळे डॉक्युमेंट जोपर्यंत तुमच्याकडे येत नाही आहेत तोपर्यंत फॉर्म भरू नका, केवळ रजिस्ट्रेशन करून ठेवा. अखेरपर्यंत डॉक्युमेंट जर उपलब्ध झाले नाही तर मात्र फॉर्म भरा. परंतु आम्ही एकच सांगतोय, परिपूर्ण डॉक्युमेंटशिवाय फॉर्म सिलेक्ट होत नाही. तर याच्यानंतर मेरिट लिस्ट काय असते, त्यानंतर वेळोवेळी महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाहीये, मोफत हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. साधारणतः 2 महिने, आता मे महिन्यापर्यंत एंडिंगपर्यंत मुदत आहे, परंतु अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन किंवा कॉलेजचे रिसिप्ट मिळण्याचे प्रॉब्लेम लक्षात घेता तुम्हाला पुढचे देखील काही दिवस मुदत वाढवून देण्याची शक्यता आहे आणि नक्कीच ही मुदत वाढ होते, कारण का आपला मागचा अनुभव देखील आहे, मागील वेळी देखील ही मुदतवाढ झालेली होती. आणि अधिक माहितीसाठी त्यांची हेल्पलाईन देखील देण्यात आलेली आहे, परिपत्रकावरती ही हेल्पलाईन तुम्ही पाहू शकता. तर मोफत टॅब योजनेकरता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर प्रॉपर अर्ज करा. तर या संदर्भातला माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो नक्की पहा. जर काही तुमच्या शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आहेत, आजच जॉईन करा, जेणेकरून तुमचा फॉर्म परिपूर्ण भरला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.